नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठीमधून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, रितेश भाऊ यांनी अरबाज पटेलला थेट निक्कीचा नोकर जाहीर केलेला आहे. यावरून भाऊचा धक्का हा खूप धमाकेदार आहे असं दिसण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण प्रकरण व्हिडिओच्या शेवटपर्यंत. अरबाज ज्याप्रमाणे निक्की म्हणेल तेच ऐकतो, तिची कामं करतो, हे सगळं पाहून रितेश देशमुख चांगलाच भडकलेला आहे. मित्रांनो, एक प्रोमो समोर आलेला आहे, त्यामध्ये रितेश देशमुख म्हणाला, अरबाज स्ट्रॉंग प्लेयर ही इमेज तुम्ही तयार केली होती ना, ती मातीत मिळाली आहे. अरबाज म्हणतो, मी काळजी घेतोय कुणाची तरी. मग रितेश म्हणतो, तुम्हाला समजत नाहीये, तुम्ही काळजी घेता असं तुम्हाला वाटतं. यावर अरबाज हो म्हणाला. मग रितेशने घरातील इतर स्पर्धकांना विचारलं की इथे कोणाला वाटतं अरबाज निक्कीचा डोअरमॅट अर्थात नोकर झालेला आहे. रितेशने असं विचारल्यावर घरातील सर्वच सदस्यांनी हात वर केलं. यानंतर अरबाज स्पष्टीकरण द्यायला जातो, पण रितेश त्याला थांबवतो आणि म्हणतो, एक मिनिट, मी बोलतोय आता. दरम्यान हा प्रोमो समोर आल्यानंतर प्रेक्षकांमध्ये आजच्या भाऊच्या धक्क्याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. निक्कीच्या एका वक्तव्यामुळे रितेशने या सीझनमध्ये कॅप्टन होऊ शकणार नसल्याची शिक्षा दिली आहे. त्यातच आता अरबाज ज्याप्रमाणे निक्की बरोबर राहून गेम खेळतोय ते पाहून त्याला आरसा दाखवला आहे.